नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जे आगामी नगर परिषद पदभरती होणार आहे, 15 जुलैला जाहिरात येणार आहे किंवा आणि त्यानंतर ऑगस्ट किंवा सप्टेंबर मध्ये परीक्षा तुमची अरेंज केली जाणार आहे, होणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्वाचं आणि ज्याच्या तब्बल 309 पदाची जाहिरात असणार आहे, त्याचं नाव आहे स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर. तर याचा आपण जो नवीन तांत्रिक विषयासहित जो सिलेबस आपल्यापर्यंत आलेला आहे, संपूर्ण अभ्यासक्रम या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टेक्निकल पदाचा. ओके, टेक्निकल पदासहित बाकी पण तुमचं परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, कोणते विषय असणार आहेत, किती मार्काला असणार आहेत, किती प्रश्न आहेत, किती गुणाकरिता असणार आहे, परीक्षेचा कालावधी किती राहणार आहे, परीक्षेचं माध्यम कोणतं राहणार आहे किंवा कालावधी, सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत आणि जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आणि जे आगामी पदभरती अगदी कमी कालावधी राहिलेला एक महिन्याचा, त्याकरिता तुम्हाला आतापासून सिलेबस सर्वात महत्वाचा आहे, माहिती असणं गरजेचं आहे. ओके, त्या अगोदर आपण जे पदभरतीकरिता बॅच स्टार्ट करत आहोत नगर परिषद इथं विविध पदाकरिता 710 पदे नगर परिषद मधील कर निर्धारक असतील किंवा 309 स्वच्छता निरीक्षक आहे, 120 पदाची लेखापाल पदाची पण जाहिरात येणार आहे. तर याकरिता आपण स्पेशल बॅचेस स्टार्ट करत आहोत, रेग्युलर आणि मेंटरशिप पण असणार आहे या ठिकाणी. तर आपल्याला या बॅचेसला ऍडमिशन घेण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. बाकी तांत्रिक विषयासहित सर्व विषय बेसिक पासून घेतले जाणार आहेत. ठीक आहे, बाकी आपला जो फीचर्स आहे तो तुम्हाला नंतर सांगण्यात येईल. महत्वाचा आहे परीक्षा स्वरूप, जो पेपर तुमचा 2 पेपर असणार आहे या ठिकाणी. एकूण जे प्रश्न आहेत पहा, 100 प्रश्न असणार आहेत, 200 गुणाकरिता एक प्रश्न 2 गुणांचा असणार आहे. आणि वस्तुनिष्ठ बहुपर्याय म्हणजे MCQ स्वरूपामध्ये ऑनलाईन एक्झाम TCS किंवा IBPS company मार्फत किंवा MPSC मार्फत. याचा अजून डिटेलमध्ये आपल्याकडे जो माहिती आलेली नाही, परंतु जाहिरात 15 जुलैला येणार आहे एवढं कन्फर्म आहे. तुम्ही नाहीतर साईडला पण चेक करायचं आहे जाऊन वेबसाईटला. यामध्ये बघूया आपण त्याचा प्रश्न संख्या किती आहे, गुण किती आहे, दर्जा कोणता असणार आहे, कोणत्या लेवलचा आणि माध्यम कोणता असणार आहे, कालावधी त्या परीक्षेचा किती असणार आहे. तर पहिला विषय आहे मराठी, पेपर फर्स्ट आहे आणि पेपर सेकंड. ओके, SI चा जो सिलेबस आहे किंवा जो पेपर आहे त्याच्यामध्ये 2 पेपर अरेंज केले जातात. तुम्हाला दोन्ही पेपरमध्ये क्वालिफाय होणे गरजेचं आहे. मराठी 15 प्रश्न आहेत 30 गुणांकरिता आणि जो प्रश्नांचा दर्जा आहे 12वी राहणार आहे आणि माध्यम आहे ते मराठी असणार आहे. त्यानंतर सेम इंग्लिश आहे, इंग्लिशचे 15 आहे 30 प्रश्न 30 गुणांकरिता, दर्जा पण 12वी असणार आहे आणि माध्यम इंग्लिश. ओके, त्यानंतर आहे सामान्य ज्ञान, ज्याला आपण जीके किंवा जीएस बोलतो, त्याचे 15 प्रश्न आहेत. जीके मध्ये पॉलिटी, हिस्ट्री, जिओग्राफी आहे, बेसिक सायन्स, इकॉनॉमिक्स, आणि करंट अफेअर्स या सगळ्या विषयांचा सामान्य ज्ञान या विषयामध्ये समावेश होतो. त्याचे 15 प्रश्न 30 गुणांकरिता आणि दर्जा आहे तो पदवीचा आहे, म्हणजे पदवी लेवलचे तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये SI च्या विचारले जाणार आहेत. याचा जो माध्यम आहे दोन्ही भाषामध्ये मराठी पण असणार आहे आणि इंग्लिश पण असणार आहे, ज्यामुळे काही तुम्हाला प्रॉब्लेम असणार नाही. त्यानंतरचा विषय आहे बौद्धिक चाचणी, याचं सेम आहे, 15 प्रश्न 30 गुणांकरिता बौद्धिक चाचणी दिलेला आहे. त्या कारणाने तुम्हाला गणितावरती कमी भर द्यायचा आहे, 1 ते 2 विचारू शकतात, परंतु सिलेबसला बौद्धिक चाचणी आहे. बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत, जो दर्जा आहे पदवी आणि याच्या पण दोन्ही मीडियम मध्ये मराठी आणि इंग्लिश मध्ये विचारले जाणार आहेत प्रश्न. आणि पेपर 1 ला जो कालावधी आहे, परीक्षेचा वेळ आहे तो 70 मिनिटाचा आहे. 70 मिनिटामध्ये तुम्हाला 15 चूक 60, 60 प्रश्न 120 गुण असणार आहेत आणि 70 मिनिटाचा कालावधी राहणार आहे. म्हणजे साधारणतः आपण एका प्रश्नाकरिता किती वेळ असणार आहे तुमच्याकडे, एका मिनिटापेक्षा जास्त राहणार आहे. आणि सर्वात महत्वाचा आणि सर्वात जास्त वेटेज असणारा जो विषय आहे ते आहे टेक्निकल सब्जेक्ट. तुमचे 40 प्रश्न आहेत आणि 80 गुण आहेत. ओके, पेपर सेकंड आणि त्याचा जो दर्जा आहे, लेवल आहे प्रश्नांची पदवी असणार आहेत आणि याचे पण प्रश्न मराठी आणि इंग्लिश या लँग्वेज मध्ये असणार आहेत आणि 40 प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करण्याकरिता 50 मिनिटाचा कालावधी देण्यात येणार आहे. 70 आणि 50 किती झालेले आहेत, 100, 7 आणि 5 12, 120 मिनिटं म्हणजे 2 तासाचा कालावधी तुम्हाला दोन्ही पेपरला असणार आहे. ओके, पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड हे वेगळं असणार आहे. आणि सर्वात महत्वाचं आता बघा, हा जो तुमचा सिलेबस म्हणजे काय झालंय, पेपरचा पॅटर्न झालेला आहे, सिलेबस अजून आपला बाकी आहे, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, अजून थांबून घ्यायचं आहे, पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. एकदा पात्रता बघून घ्या काय असणार आहे. या ठिकाणी SI करिता ज्यांचा कोर्स 1 वर्षाचा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कंप्लीट झालेला आहे त्यांनी कधीही पण करा, 10वी नंतर केलेला असेल चालेल, 12वी नंतर केला असेल चालेल, ग्रॅज्युएशन नंतर केलेला असेल चालेल, कसाही चालेल. ओके, परंतु शासन मान्य संस्थेअंतर्गत तुम्ही पास झालेला असाल किंवा आता जून मध्ये तुमचे पेपर चालू आहेत, बरोबर आहे, तुम्ही जर शेवटच्या वर्षाला असाल परंतु फॉर्म जाहिरात येणार आहे, जाहिरातीचा आल्यानंतर 1 महिन्यात तुम्हाला फॉर्म भरण्याकरिता कालावधी दिला जाईल. शेवटच्या दिवसापर्यंत तुमचा जर निकाल तुमच्या कॉलेजचा कोर्सचा जर लागला, तुमच्याकडे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट असेल तरी पण तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर याचा जर स्क्रीनशॉट घेऊ आपल्याला घ्यायचा असेल पटकन घ्या. त्यानंतर आपण डिटेलमध्ये टेक्निकल बघणार आहोत. यामध्ये 40 प्रश्न 180 गुणाकरिता असणार आहेत. तर सार्वजनिक आरोग्य असेल मेन पॉईंट, त्यानंतर स्वच्छता व्यवस्थापन आहे, एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन, कम्प्युटर आणि न्यू टेक्नॉलॉजी IT संदर्भात पण आहे, आपण जो 10वी 12वीला शिकलोय. त्यानंतर महाराष्ट्रातील नागरिक प्रशासनाचे ज्ञान, यामध्ये 73वी 74वी घटना दुरुस्ती म्हणजे एकूण पंचायत राज जो आहे शहरी आणि ग्रामीण तो दोन्ही पण आपल्याला घटक क्वालिटीमध्येच आहे, जीके आणि प्लस इकडे पण तो फायदा होणार आहे. ठीक आहे, हा झाला सिलेबस. बाकी मराठी इंग्लिश तर तुम्हाला माहितच आहे, कोणते टॉपिक आपण जो अभ्यास करतो नॉन टेक्निकलचा तोच आहे. मेन आहे सार्वजनिक आरोग्यामध्ये कोणकोणते पॉईंट असणार आहेत. तर फर्स्ट पॉईंट आहे सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची संरचना असेल, स्ट्रक्चर. त्यानंतर नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेमधील आरोग्य विभागाच्या ज्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या आहेत हे पण आपल्याला ड्युटी म्हणजे जॉईनिंग झाल्यानंतर कोणकोणते कर्तव्य पार पाडावे लागणार आहेत, रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत ते पण अभ्यासाकरित आहे. त्यानंतर संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजाराच्या संदर्भात आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आजाराचे प्रसार होतो कसा होतो, त्याचं नियंत्रण कसं करायचं आहे, म्हणजे तुम्हाला मॉनिटायझेशन शिकायचं आहे. त्यानंतर जनजागृती, व्यवहार विज्ञान आणि आरोग्य शिक्षण, हेल्थ एज्युकेशन तो पॉईंट आहे एमपीडब्ल्यू मध्ये पण सेम आहे, त्यामुळे आपण तिकडे पण तुमचा एमपीडब्ल्यू मध्ये पण हा कव्हर केला जाणार आहे. पोषण लसीकरण असेल, आयसीडीएस संदर्भात आहे हे, आयसीडीएस पोषण माता बालक कल्याण योजना असतील. त्यानंतर व्यक्तिगत स्वच्छता, प्रथम उपचार असेल, जनसंख्या आणि जनसांख्यिकी विज्ञान म्हणजे 2021 किंवा 2011 किंवा 2001च्या जनगणनेचा आपल्याला अभ्यास करायचा. त्यानंतर जन्म मृत्यू कायदा आणि महत्वपूर्ण सांख्यिकी वेगवेगळ्या प्रकारचे माता मृत्यू दर, बाल मृत्यू दर वगैरे सगळं आपण पाहणार आहोत. त्यानंतर वेगवेगळे कार्यक्रम आहेत, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम आहेत, आरोग्य संदर्भात ते आपल्याला पाहायचे आहेत. त्यानंतर आरोग्यविषयक सांख्यिकी माहिती ते सांगितले, मृत्यू दर, जन्मदर किती राहणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायत औद्योगिक अधिनियम आहे 1965चा, त्यामधील ज्या आरोग्य आणि स्वच्छतेसंदर्भात महत्वाच्या तरतुदी आहेत किंवा जे आर्टिकल कलम आहेत ते पण आपण क्लासमध्ये अभ्यासणार आहोत. त्यानंतर पर्यावरण संवर्धन असेल किंवा सफाई कर्मचारी यांना अनावश्यक सुरक्षा साधने हाताळणी आणि क्वालिटी व्यवस्थापन याचा पण नियम आहे 1993चा. त्यानंतर आहे स्वच्छता व्यवस्थापनामध्ये स्वच्छता निरीक्षकच्या जबाबदाऱ्या. तुम्ही जे टार्गेट आहे तुम्हाला एसआय बनायचे, एसआय बनल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागणार आहेत. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन नियम या ठिकाणी दिलेला नाही, परंतु कधीचा आहे तो 2016 सुधारित नियम आहे, याच्यातलं पण तरतुदी महत्वाचे आहे. त्यानंतर जैव वैद्यकीय कचरा व्यवस्थापन असेल. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे पॉलिसी किंवा जे प्रोग्राम आरोग्य विभागाशी निगडीत असतात, केंद्र असेल किंवा राज्य सरकार, स्वच्छ भारत अभियान असेल, त्यानंतर स्वच्छ सर्वेक्षण, शहर स्वच्छता आराखडा असेल, मलजलाचे व्यवस्थापन आहे, शौचालयाचे प्रकार, त्यानंतर यात्रा शिबिरे किंवा जे प्रोग्राम आयोजित केले जातात त्या ठिकाणची जी व्यवस्था आहे ते पण आपल्याला स्वच्छता व्यवस्था ते पण अभ्यासावा लागणार आहे. त्यानंतर हाताने मैला उचलणाऱ्या कामगारांच्या नियुक्तीस प्रतिबंध करणे आणि त्यांचं पुनर्वसन करणे या संदर्भात अधिनियम 2013चा आहे. त्यानंतर घरगुती कचरा व्यवस्थापन असेल किंवा भटकी कुत्रे जनावरे यांचं कसं व्यवस्थापन करायचं ते पण पाहणार आहोत. ई कचरा, गार्डन वेस्ट, घरगुती धोकादायक कचरा, त्यानंतर कचऱ्याचे विविध स्रोतांचे नियोजन, ओला कचरा, सुका कचरा, जैविक कचरा हे कचऱ्याचे आपण प्रकार पाहणार आहोत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे पर्यावरण, एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन. यामध्ये पर्यावरण विषयक कायदे, वेगवेगळे कायदे आहेत, जसं की हवा प्रदूषण कायदा आहे, पाणी प्रदूषण आहे. त्यानंतर कोणता सांगता येईल तुम्हाला, पर्यावरण संरक्षण कायदा आहे 1986 चा, ठीक आहे, वन्यजीव संरक्षण कायदा आहे 1972. हे सगळे कायदे आपल्याला बघायचे. आणि सद्यस्थिती जो दरवर्षी अहवाल प्रसिद्ध होतो पर्यावरण स्थिती अहवाल तो पण. त्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण आणि केंद्रीय प्रदूषण महामंडळ जे आहे त्याची संरचना किंवा मंडळाची भूमिका. आणि सर्वात महत्वाचं आहे NGBT. NGBT तुम्हाला माहिती आहे कधीचा आहे, 2010चा कायदा आहे, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल ऍक्ट, हा पण आपण अभ्यासणार आहोत. ओके, त्यानंतर महत्वाचं आहे संगणक आणि नवीन तंत्रज्ञान. यामध्ये भौगोलिक माहिती, GIS geo tagging असेल, मासिक अहवाल, QR coding, RFID असेल, कृत्रिम बुद्धिमत्ता, ड्रोन, रोबोटिक्स याचा कसा वापर होतो, आता कोणतं नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे किंवा कोणत्या देशाने शोध लावलेले आहेत ते पण आपण पाहायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील नागरिक प्रशासन ज्ञान म्हणजे तुम्हाला पंचायत राज, ग्रामीण आणि शहरी दोन्ही 73 74 घटना दुरुस्ती डिटेलमध्ये करावी लागणार आहे, कारण ते टेक्निकल मध्ये आहे. ओके, आणि जीके मधला वेगळा पार्ट तो पण आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं जे तुम्हाला सांगण्यात येत आहे की OO Academy मध्ये ज्या बॅचेस स्टार्ट होणार आहेत किंवा तुम्हाला आता अभ्यास करायचा आहे तर योग्य तुम्हाला मार्गदर्शन गरजेचं आहे. अभ्यास कसा करायचा आहे किंवा कोणते पुस्तक रेफर करायचे आहे, टेक्निकल सर्वात महत्वाचे, त्याच्या मार्केटमध्ये नोट्स अवेलेबल नाही, ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर याकरिता आपण स्पेशल मेंटरशिप बॅच स्वच्छता निरीक्षकची स्टार्ट करत आहोत. यामध्ये पर्सनल गायडन्स असेल, परीक्षा पॅटर्ननुसार तुम्हाला अप्रोच कसा, प्लॅनिंग कसं करायचंय किंवा वेळापत्रक अभ्यासाचं, त्याच्यावरच्या टॉपिक वाईज टेस्ट असेल, टेस्टचा अनालिसिस असेल किंवा झूम मीटिंग असेल, या सगळ्या फीचर्स आहेत. किंवा रेग्युलर बॅच आहे, 2500 रुपयामध्ये तुम्हाला 6 मंथ व्हॅलिडिटी पण देण्यात येणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीला संपर्क करायचा आहे. 8010457760 हा अकॅडमीचा नवीन क्रमांक आहे, यावरती कॉल किंवा व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करायचा, कारण जागा येणार आहे 309 तब्बल नगर परिषद अंतर्गत असेल किंवा सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये या जागा आहेत. Okay, all the best exam करिता, अभ्यासाकरिता अभ्यासाला लागा आणि तुम्हाला जर काही कोणता प्रॉब्लेम असेल अभ्यासासंदर्भात किंवा पुस्तकासंदर्भात तर तुम्ही कॉल करू शकता, त्यावर पण तुम्हाला उपाय सांगितला जाईल. ठीक आहे, thank you.